उपक्रम राबवायचे आहे. जसं की आपल्याला पहिल्या 17 ते 22 वयोसरांनी सांगितलं आहे, यामध्ये आपल्याला पानंद रस्ते, जे अतिक्रमित पानंद रस्ते आहे गावातले किंवा सर्व तालुक्यातला जे पानंद रस्ते आहे ते आपल्याला अतिक्रमित म्हणजे अतिक्रमण निष्कासित करायचं आहे आणि ते आपल्याला रस्ते मोकळे करायचे आहे. त्यासाठी आपण याच्या 15 दिवसामध्ये सर्व गावाचं अतिक्रमण किंवा सर्व गावातील पानंद रस्त्यांचं अतिक्रमण निष्कासित करू शकणार नाही, म्हणून आपण प्रत्येक मंडळातून एक ग्राम निवडलेलं होतं. त्यामध्ये आपण हे दाभा गाव जे आहे म्हणजे पौर मंडळातून आपण निवड केलेली होती आणि हे जे पांढरा रस्ते आहे, पांढरा रस्ते तलाठी यांनी नकाशाप्रमाणे ते आयडेंटिफाय केलेले होते आणि त्या पांढरा रस्त्याचं ग्रामसभेमध्ये वाचन केलेलं होतं. या पांढरा रस्त्याला आपण एक असा संकेताकडे देणार आहोत आणि हे जे सर्व पांढरा रस्ते आहेत ते आपल्याला या पंधरवड्यामध्ये ह्या गावाचे मोकळे करायचे आहे. त्यासाठी आपण मोजणी पण करून घेणार आहोत. कदाचित काल एक आपल्या रस्त्यातून मोजणी पण झालेली आहे. दाभा गावात एक रस्त्यातून मोजणी झालेली आहे. तो पांढरा रस्ता आपल्याला लोक अदालतीतून तो मोकळा करायचा आहे आणि हा कार्यक्रम आता लगेच संपल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पण जाऊन त्याबाबत काय कार्य होते ते सुद्धा पाहणार आहोत. त्या खालच्या रस्त्याव्यतिरिक्त इतरही जे रस्ते आहे या गावात ते सर्व रस्ते आपल्याला मोकळे करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला लगेच जे शेतकरी आहेत त्यांचं संमतीपत्र पण घ्यायचं आहे आणि ते पण काम आपण आज या ठिकाणी करून घेणार आहोत. आमचे ग्रामसंबंधित अधिकारी उपस्थित आहे या ठिकाणी, मंडळ अधिकारी उपस्थित आहे आणि हे ते काम करून घेणार आहे आणि आज सायंकाळपर्यंत सर्वांचं संमतीपत्र प्राप्त करून घेणार आहे आणि हे संमतीपत्र प्राप्त झाल्यानंतर आपण अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई करणार आहोत. अशाच प्रकारचे उपक्रम मंडळातील इतरही गावामध्ये, म्हणजे प्रत्येक मंडळातील एक गाव आहे त्या गावामध्ये आपण करणार आहोत. आणि हे जे पानंद रस्ते आहे म्हणजे एक आपला तलाठी स्तरावर एक नमुना असतो, त्यामध्ये त्याची नोंद केली जाते विस्तार पत्रक आणि वाणीबोर्डावर, म्हणजे हे रस्ते तुम्हाला जे फील्ड त्याची नोंद त्या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे समोर जरी त्याचं अतिक्रमण झालं म्हणजे नोंद असली तर आपल्याला ते लगेच त्याचं अतिक्रमण काढता येईल. हा पण एक उपक्रम आपण प्रशासनाच्या माध्यमातून राबवणार आहोत. याच्या व्यतिरिक्त ते म्हणजे जिवंत सातबारा ही मी सुद्धा या सेवा पंधरवड्यामध्ये घेणार आहोत. जिवंत सातबारा म्हणजे नेमकं काय, तर जसं आता वारसाचे होती म्हणजे आपल्या जे खातेदारांनी माहीत झालेलं असेल तर आपण वारसाचे जे डॉक्युमेंट आहेत दस्तावेज आहेत आपण तलाठी किंवा मंडळाधिकारी आपण देत नाही, ते आमचे अधिकारी गावस्तरावर जाऊन किंवा ग्रामसभेमध्ये त्याचे वाचन करून ते असे वारसाचे शेतकरी आहेत ते शोधून काढतील आणि त्या वारसाच्या नोंदी सातबारावर घेतील. त्याचप्रमाणे काही आपल्या सातबारावर अनावश्यक नोंदी असतात, जसे की कर्जाचे बोजे असतात, खूप वर्षापासून जे बोजे घेतलेले असतात, तुम्हाला पण माहित नसते, शेतकऱ्यांना माहित नसते हे कशाला बोजे आहे. किंवा झाडे असतात, जसं उदाहरणार्थ आंब्याची झाडे वगैरे, आता ते झाडे पण राहिले नाही, अस्तित्वातच नाही, पण तरी तिथं झाडावर याचा अर्थ आहे. इतर अधिकाऱ्यांमध्ये नोंदी असतात, अर्धा किंवा 3 एकर नोंदी असतात, ते पण नोंदी आपल्याला या मोहिमेअंतर्गत आपल्याला कमी करता येतील. या सर्व उपक्रमांचा योजनांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचावे हा या सेवा पंधरवड्याचा हेतू होता. आणि आपल्या सर्वांचं सहकार्य सुद्धा या आपल्याला पंधरवड्यामध्ये अपेक्षित आहे, जेणेकरून तुम्हाला त्या पंधरवड्याचा फायदा आहे तुम्हाला पण मिळाला पाहिजे. कारण हे जे शासनाचे धोरण आहे, शासनाचे धोरण आहे आपल्या सर्व जनतेसाठीच आहे आणि आपल्या उपयोगासाठी आहे. त्यामुळे आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि त्या अधिकाऱ्यांना सहकार्य करावं आणि या योजनांचा लाभ घ्यावा. आज या ठिकाणी जो स्कॅन घेतलेला आहे, जे विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्याकडे जरी काही कामं असेल तर त्यांनी आपण आज या ठिकाणी उपस्थित व्हावं करून द्यावे. मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बत्ती साहेब. यानंतर तहसीलदार मॅडम ह्या आपल्या मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता यांच्या जयंतीदरम्यान सेवा पंधरवाडा 17 सप्टेंबर पासून 2 ऑक्टोबर पर्यंत आपण साजरा करत आहोत. त्या अंतर्गत दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण सेवा पंधरवाडा अंतर्गत शिबिर दाभा या ठिकाणी घेत आहोत. शिबिर घेण्याचा उद्देश हाच आहे की सेवा पंधरवाडामध्ये आपण जे कामं करत आहोत त्यामध्ये प्रमुख एक काम म्हणजे पाणंद रस्ते संरक्षण करणे आणि अतिक्रमण मोकळे करणे. तर त्यासाठी आम्हाला सुरुवातीला पंधरवाडा सुरू व्हायच्या अगोदर सरपंच महोदय यांनी निवेदन दिलं. त्या अनुषंगाने तालुक्यातले एक गाव म्हणून आपण दाभा गावाची निवड केली, कारण गावाने पुढाकार घेणं आवश्यक आहे त्यासाठी. आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेतला की आमच्या गावामध्ये पाणंद रस्ते आहेत. त्यांनी संख्या पण कळवली आपल्याला. दाभा 1 मध्ये 10 रस्ते आहेत, दाभा 2 मध्ये 16 रस्ते आहेत पाणंद रस्ते, आणि ते सगळे अतिक्रमणमुक्त आहेत. फक्त 2 ठिकाणी रस्त्याची रुंदी कमी झालेली आहे. तर मोदीचा कार्यक्रम आपण काल इथे मोदी झालेली आहे आणि मोदी सुरूच राहणार आहे, कारण प्रत्येक पाणंद रस्ता हा शेतकऱ्यांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे. तो पाणंद रस्ता संरक्षण आमच्या ग्राम अधिकारी यांनी आहे. सोबत आपले ग्राम विकास अधिकारी सुद्धा होते. आणि सर्वेक्षण झाल्यानंतर दुसरा टप्पा म्हणजे त्यांचं सीमांकन करणे, त्यांना नंबर देणे. तर नंबर देण्याचं काम आमचे ग्राम महसूल अधिकारी या ठिकाणी करतील आणि सीमांकन करण्याचं काम भूमी अभिलेख विभाग करत आहे. जशी मोजणी होईल त्याप्रमाणे ते सीमांकन करतील. म्हणजे भविष्यात जर कोणी अतिक्रमण केलं तर आपल्याला ऑनलाईन कळेल की या या रस्त्यावर दाभ्यामध्ये या नंबरच्या रस्त्यावर हे जे रस्ते आपले सर्व्हिस रस्ते आहेत, सर्व्हिस रस्त्यातील या रस्त्यावर या ठिकाणी अतिक्रमण झालं आहे आणि कोणत्या गटाने केलं ते सुद्धा कळेल आपल्याला, त्या माणसाचं नावही कळेल. म्हणून सगळ्यांना मी प्रशासनाच्या वतीने आवाहन करू इच्छिते की जे काही अतिक्रमण असेल ते आपली समझोता करून संमती पत्र आता बघी साहेबांनी सांगितलं, ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी यांनी आता संमती पत्र घ्यायचे आहे. आणि गावकऱ्यांना पण माझी विनंती आहे प्रशासनाच्या वतीने की आपण संमती पत्र द्या की बाबा आमचा रस्ता तुम्ही मोजणी करायला आमची संमती आहे. तिथपर्यंत पोहोचली तिथपर्यंत आम्ही मागे सरकू, कारण रस्ता हा सगळ्यांसाठी आवश्यक आहे. सगळ्या शेतकऱ्यांना रस्ता ही जीवनवाहिनी आहे. रस्त्याशिवाय तुम्ही शेतापर्यंत पोहोचू शकणार नाही. म्हणून तिथे कामं झाले. आता कापणीची निवडणुकी निश्चित केल्या आहे. रस्ता आवश्यकच आहे आणि एकदा रस्ता सीमांकन झाला तर भविष्यामध्ये त्या रस्त्याचा आपल्याला इंजिन मार्फत खडीकरण करून घेता येईल, जेणेकरून तुमची गाडी, ट्रॅक्टर, कारण आता आधुनिक शेती आहे, ट्रॅक्टर शेती ट्रॅक्टरच करावी लागते, हार्वेस्टर आहे, सगळे मशीन तुमच्या शेतापर्यंत जाऊ शकेल आणि माल आणणे नेणे तुम्हाला वैयक्तिक सोपं जाईल. म्हणून सगळ्या शेतकरी बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे की हे सगळं तुम्ही ऐकलं, हे गावामध्ये जाऊन पण सांगा की शेतरस्ता, पाणंद रस्ता, शिवरस्ता मोकळे करण्याची सेवा पंधरवड्यामध्ये मोहीम सुरू आहे, त्यामध्ये तुम्ही भाग घ्या. आता तलाठ्यांनी तर सर्वेक्षण केलं, हे सर्व्हिस रस्त्याची नावं ग्रामसभेमध्ये वाचन पण केलं केलं ना ग्रामविकास अधिकारी, वाचन पण केलं. अजूनही एखादा रस्ता चुकला असेल की बाबा हा आमचा रस्ता नकाशावर नाही, हा चुकला, तो आमच्या तलाठ्यांच्या निदर्शनास आणून द्या, त्याची पण नोंदणी करू आपण, त्यालाही नंबर देऊ, जेणेकरून भविष्यामध्ये पुन्हा अडथळा येणार नाही. कारण एकदा रस्ता मोकळा असला म्हणजे खडीकरण करता येईल तुम्हाला, पक्की रस्ते होतील आणि शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर जाणं येणं सोपं होईल. म्हणून सगळ्या शेतकरी बंधू भगिनींना पुन्हा विनंती करते की सेवा पंधरवाड्यामध्ये शेत रस्ते, पाणंद रस्ते आपले मोकळे करायचे आहेत, त्याची माहिती तत्काळ तुम्ही आमच्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांना द्या आणि संमतीपत्र द्या सोबतच. आणि ज्यांनी संमतीपत्र दिलं नाही त्यांची आम्ही आज ते लोक अदालत पण ठेवलेली आहे. मंडळ स्तरावर आपल्याला सुनावणी घ्यायची आहे. अशा सरांना आपण या ठिकाणी बोलवून घेणार आहोत. काय अडथळा आहे, त्यांची अडचण काय आहे.
एखाद्याला माहित नसते आपल्या शेताची धुराभूत गरज आहे म्हणून ते पुढे येतात. त्याला वाटते समोरच्याला ते काम केलं मी पण अधिक पुढे येतो, दोघंही पुढे येतात आणि रस्ता अरुंद होत जातो. तर जे नकाशावर 2 टिंबाचा रस्ता आहे, 2 रांगे 2 रेषेचा रस्ता आहे का सिंगल रेषेचा आहे, ती बांधण 33 फूट आहे का 5.5 फूट आहे का 8 फूट आहे, हे सगळं सीमांकन होणार आहे भूमी अभिलेख विभागामार्फत. तर माझी पुन्हा विनंती आहे की आपण तात्काळ संमतीपत्र आमचे तलाठी यांच्याकडे सादर करावे, आजच सादर करावे आणि पांधन रस्त्याचा मोहिमेमध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवावा. आता दुसरा विषय बंकी साहेबांनी सांगितला, जिवंत सातबारा टप्पा 3 सुरू आहे. तुमच्या सातबाऱ्यावर जर एकापेक्षा जास्त नावं असतील, सह हिस्सेदारक असतील, संयुक्त खातेदार असतील तर त्यांच्या सुद्धा नोंदी कमी करण्यासाठी तुम्ही तलाठ्यांकडे अर्ज करा, सातबारा दाखवा. कारण या मोहिमेदरम्यान आपण फेरफार घेऊन तुमचे सातबारे जिवंत करणार आहोत. जे मयत व्यक्ती झाले असतील त्यांचे वारस कापणार आहोत. किंवा एखादा अपंग नोंदी शेळ्या कमी करायचा आहे तर शेळ्या कमी होईल, अज्ञात पालक म्हणजे असतो ते. किंवा बोजा असेल तर बँकेचं पत्र द्या किंवा आम्ही बिल झालेलं आहे बँक, आता बोजा काढून घ्या, ते पण इथे सातबारा आपला अपडेट होणार आहे. म्हणजे आपला सातबारा हा आपल्या शेताचा आरसा आहे आणि तो जिवंत असला पाहिजे. त्यातला काही अनावश्यक नोंदी असतील तर त्या नोंदी काढण्यासाठी तुम्ही पब्लिक डाटा एंट्री मधूनही ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा सरळ सरळ तलाठी यांच्याकडे या ग्राम महसूल अधिकारी म्हणतो आपण तलाठी यांना आता, तर त्यांच्याकडे तुम्ही अर्ज करा आणि सातबारा आपला अपडेट करून घ्या. आणि आता सद्यस्थितीमध्ये शेतकरी स्तरावर पीक पाहणी सुरू आहे. तर शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी पीक पाहणी आपली स्वतः पीक फेरा नोंदवावा, जेणेकरून भविष्यामध्ये तुमचा पीक फेरा भरला म्हणजे तुम्हाला सगळे लाभ मिळणार आहे. आणि स्वतः शेतात जाऊन तुम्ही नोंदणी करून घ्यायची आहे. विहीर असेल तर विहिरीची नोंद करा, बांधावर झालं असेल तर त्याची नोंद करा आणि कोणतं पीक आहे त्याचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. काही अडचण आली तर आपले महसूल सेवक इथं आहेत, त्याला ठीक आहे, आपले महसूलचे मित्र सुद्धा गावामध्ये आहेत, सरपंच महोदय पण ऍक्टिव्ह आहेत, ते पण सांगतात की आम्ही पीक पाणी करून राहिलो. नंतर दुसरा विषय आहे ॲग्रीस्टॅक फार्मर आयडी. आपण 80% पर्यंत काम केलं, 20% आपल्या शेतकऱ्यांचा ओळखपत्र काढायचं बाकी आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की ज्यांचं फार्मर आयडी बाकी आहे त्यांनी फार्मर आयडी काढून घ्यावा. कारण काय, फार्मर आयडी जर नसेल तर शेतकऱ्यांना भविष्यात कोणताच लाभ मिळणार नाही. मग ते पीक विमा असो, पीक पाणी असो, नुकसान भरपाईचं अनुदान असो. जर तुम्ही फार्मर आयडीचे आपले 20% शेतकरी काढलेले आहेत त्यांनी तात्काळ फार्मर आयडी जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये इथे कॅम्प लावलेला आहे आपण, तिथे तुम्ही फार्मर आयडी काढून घ्या. तुम्ही इथे जे काम करायचं त्यांनी फार्मर आयडी काढला का बरं? कुणी बाकी आहे? कृपया हात वर करा. फार्मर आयडी कुणी काढला? शेतकरी ओळख क्रमांक ज्याला म्हणतो आपण ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर आयडी बऱ्याच लोकांनी अजून काढला नाही, कारण 4-5 सातबारा सुटते.
काढला का? ओके, धन्यवाद. म्हणजे तुम्ही फार्मर आयडी काढलेला आहे. मग आता तुमचे जे भावबंद असतील, शेतकरी असतील, शेजारी असतील, त्यांना पण सांगा की फार्मर आयडी काढला का बाबा, कारण शेतकऱ्यांना ओळख येते. फार्मर आयडी शेतकरी ओळख क्रमांक आहे, तो फार्मर आयडी काढून घ्यायचा आहे आणि ई पीक पाहणी पण करून घ्यायची आहे. आणि सेवा पंधरवड्यामध्ये तुम्ही तुमच्या शेताकडे जाणारा जो रस्ता आहे, अतिक्रमित असो, पायवाट असो, गाडी मार्ग असो किंवा पाणंद रस्ता असो, नकाशावर असो किंवा नकाशावर नसो, ते सगळ्या रस्त्याची माहिती तलाठ्याकडे द्या. तलाठी त्या रस्त्याचं सर्वेक्षण त्यांनी केलेलंच आहे. तालुक्यातल्या जवळपास 629 रस्त्याचं सर्वेक्षण आमचा ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक यांनी केलेलं आहे. जे रस्ते उरले असतील ते पण तुम्ही सांगा पंधरवड्यामध्ये, कारण त्यांना सगळ्यांना आपल्याला नंबर द्यायचे आहे. ते नंबर तलाठी देतील आणि तो रस्ता फिक्स होऊन जाईल की ह्या नंबरचा हा रस्ता आहे, म्हणजे भविष्यात या रस्त्यामध्ये अतिक्रमण होणार नाही. आणि झालं तर तात्काळ कळलं होऊन जाईल की ते अतिक्रमण यांनी यांनी या गट नंबरचं केलं, मग त्याची सुनावणी होऊन आता आपल्याला मंडळ स्तरावर कॅम्प घ्यायला सांगितलेलं आहे. आता इथे बत्ती साहेब त्यांच्याकडे दोन मंडळ आहे, त्यांनी त्यांचा राष्ट्रांना इथं बोललेलं आहे, त्यांनी कृपया यावं आणि आमची समझोता होऊन या लोक अदालतीमध्ये आपले रस्त्याला संमतीपत्र देऊन सामंजस्य करून घ्यायचे आहे. आणि आधार कॅम्प सुरूच आहे, आरोग्य कॅम्प सुरू असणार आहे, पुरवठ्याचं कॅम्प काम चालूच आहे, आपलं दाखल्याचं चालू आहे, कृषी सहाय्यक पण त्यांच्या योजना सांगून या ठिकाणी येऊन. फक्त तात्पर्य एवढंच आहे की जाणीव जागृती झाली पाहिजे, प्रचार झाला पाहिजे की सेवा पंधरवडा हा फक्त आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे, आपल्या सर्वसामान्य नागरिकांसाठी आहे. तर त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा आणि प्रशासनाला सहकार्य करून पुढाकार घेऊन पाणंद रस्ते मोकळा करण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्यावा, एवढं मी सांगते. आणि या ठिकाणी दाभा गावकऱ्यांनी, सरपंच महोदयांनी आणि पूर्ण टीमनं, मग सगळ्यांनी महसूलची टीम असो, आरोग्याची असो, ग्रामविकास असो, कृषी असो, या सर्व टीमनं, नंतर आपल्या महिला व बालविकास विभागाची टीम असो, सगळ्या टीमला पूर्णपणे सहभाग घेतला. गावकऱ्यांनी सुद्धा एवढ्या कामाची गरज आहे. आता नवरात्र उत्सव सुरू आहे आपल्याकडे, जिथे देवी बसलेली असेल तिथे पण तुम्ही लोकांना सांगा, शेतकऱ्यांना सांगा, उद्बोधन करा त्यांचं आणि सेवा पंधरवड्याबद्दल आपल्याला जास्तीत जास्त कामं करायची आहेत. पुढे मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. माननीय तहसीलदार मॅडम यांनी आपल्याला सगळ्या गोष्टी सविस्तर विशद करून सांगितल्या. आता त्यावर आपल्या सहकार्याने आम्ही अंमलबजावणी करणार आहे. बक्की सर आमच्या सोबत राहतीलच. धन्यवाद. यानंतर सरपंच ताई ह्या अध्यक्षीय दोन शब्द आपले तिथे सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
हा कार्यक्रम घेतला आहे, बरोबर आहे. तरी पण आता अतिवृष्टीमुळे कास्तकाराचे सोयाबीन भरलेले नाही, तर त्याची पाहणी करून जर त्याचा अहवाल गव्हर्नमेंटकडे टाकला तर बरं होईल.
हे बघा, कृषी सहाय्यक या ठिकाणी आहे, समोर यायचा. आम्ही कालच कृषी अधिकाऱ्यांसमोर एक मीटिंग घेतली, त्यांना सांगितलं की नुकसानीचे पंचनामे तात्काळ करतच आहेत ते, तर वस्तुनिष्ठ पंचनामे करा. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्या सगळ्या शेतकरी बांधवांचे पंचनामे करून त्यांना आपण लाभ देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. कारण जिथे नुकसान झालं तिथे पाणी साचून कारण आम्ही बघितलंय त्यांना पण एका भरायचं बाकी आहे, पाणी भरायचं बाकी त्यामध्ये आणि पाणी साचलेलं आहे. काल माझ्याकडे निवेदन आलं आणि लवकर पण निवेदन आलं. तर पुन्हा एकदा कृषीवाले आणि ग्राम महसूल अधिकारी यांना माझं आवाहन आहे की आपल्याला पंधरवडा साजरा करायचाच आहे, आपल्याला हे काम करायचंच आहे, रस्ते पाण्याचे उपाय करायचे आहे, सोबतच आपल्याला पंचनामे सुद्धा करायचे आहे. म्हणजे एका वेळेस आपल्याला भरपूर काम आलेलं आहे. जेव्हा तुम्ही पाण्याचे रस्ते मोकळे करायला जाल तेव्हा पंचनामा करून घ्या त्या बाजूचे, आणि पंचनामे सुद्धा हे वस्तुनिष्ठ असले पाहिजे. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्या सगळ्या शेतकरी बांधवांचे आपल्याला पंचनामे करायचे आहे. बरोबर, कृषी सहाय्यक समोर येतील का? कृषी सहाय्यक या या. आणि मी कृषी अधिकारी मॅडम सोबत कालच मिटिंग घेतली की आपल्याला एकही कास्तकार आपला एकही शेतकरी बांधव पंचनाम्यापासून सुटले पाहिजे नाही, कारण नुकसान झालेलंच आहे, सगळीकडे नुकसान झालेलं आहे. बोला ना.
हॅलो, ज्याचं ज्याचं नुकसान झालं त्यांच्या आम्ही पंचनामे करू. महसूल तलाठी साहेब आणि मी, आणि जवळपास मॅडम सर्वांचंच नुकसान झालं. त्याच्यामध्ये 70% पूर्ण झालं आहे नुकसान, त्याच्यामुळे आम्हाला चौथाकडे नुकसान द्यावं लागेल. शेतात जाऊन आम्ही करू, कारण सगळ्यांना झालं आहे. प्रत्येक शेतात जाऊन करू आम्ही.
हे बघा, शेतकरी बांधवांच्या भावना आम्ही समजू शकतो. प्रत्येक शेतीमध्ये आमचे ग्राम विकास अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, आमचे कृषी सेवक जे आहेत, कृषी सहाय्यक, हे तिघं सुद्धा संयुक्त पंचनामे करणार आहेत. प्रत्येक शेताचे जातील आणि प्रत्येक शेताचा वस्तुनिष्ठ पंचनामा ते करतील आणि प्रत्येक शेतकरी बांधवांना सगळे फक्त दाभा गावासाठी काही नसतील, सगळ्या तालुक्यामध्ये पंचनामे होणार आहेत, होत आहेत आणि 100% पंचनामे होतील. कोणीही शेतकरी बांधव त्यापासून वंचित राहणार नाही. ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळणारच आहे. पंचनामे सगळ्यांचे होणार आहे. धन्यवाद.
आता तहसीलदार मॅडमनी सांगितलंय की ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक हे सर्व प्रत्यक्ष शेतावर येतील व सोयाबीन पिकाचे व शेतातील सर्व पिकाचे नुकसानीचे प्रत्यक्ष शेतात येऊन पाहणी करून करतील व तसे पंचनामे सादर करतील. इथे तहसील कार्यालयाचा पुरवठा विभाग, संजय गांधी विभाग, श्रम विभाग, त्यानंतर आधार किट, ग्रामपंचायतीचे विविध दाखले, कृषी सहाय्यकांचे कडून मिळणाऱ्या विविध योजना, आशाताई, अंगणवाडी सेविका, महिला व बाल विकास विभाग व आरोग्य विभाग या दिवसभर तिथे कॅम्पमध्ये आहे. जे काही पात्र लाभार्थी आहे त्यांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्यांनी त्या त्या सेक्शनला जाऊन त्या त्या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती वजा आवाहन करतो. आता आपण इथे पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभाग यांचा पण स्टॉल लागलेला आहे.
आहे आधार
कॅमेरा चालू करणार का? अरे एका एवढं कॅमेरा चालू करणार का?
हॅलो, सर्वांनी शांत राहावे. घोडे साहेब आता आलेले आहे, तर त्यांनी मंचकावर यावं व आपण स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पहूर येथील सीमाताई निलेश पेरला यांना उत्पन्नाच्या दाखल्याकरिता आलेले आहे, तर तहसीलदार या त्यांना उत्पन्नाचा दाखला वितरित करतील अशी मी तहसीलदार मॅडमना विनंती करतो.
अरे एका एवढं
काय?
घेऊन ठेवतो मी.
अर्थ नाव किती मी तर अर्थ सांग म्हणजे कोणता पाहिजे.
तिथं नाही आहे. कोणाला दिसत नाही. तलाठी अहवाल आहे का घरी? नाही, मी पाहिला का? हे मला थोडस 10-15 मिनिट दाखवू दे. ते नाही का? अरे live चालू आहे. अरे साईडला
साईडले काय होते?
कृपया उपस्थित सर्व व्यावसायिक शांतता बाळगा. कोणीही आपापसात बोलू नका.
हॅलो. सर्वांनी शांतता बाळगावी, सर्व योजनेचा लाभ घ्यावा.
हो. हो. अरे तुम्हाला
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबिरामध्ये शासनाकडून आपल्याला सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी सर्वांनी याचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा आणि या सभागृहामध्ये कृपया आपापसात बोलू नका, शांतता राखा.
सेवा देत नाही बरोबर. काका इथल्या बाहेर सेवा देत नाही, कॅम्प होत नाही बरोबर. काय झालं याचं?
चालू आहे.
चालू आहे.
चालू आहे. विक्रम मोबाईल चालू आहे. बरोबर सांगा ना. हो, घरी नाही दुकानात. दुकानात. काय करायचं? आता आवडं पाणी.
हे
काय म्हणून मॅडम?
इकडे.
काढून घ्या.